किरण काळे यांनी मनपातील 300 कोटींचा घोटाळा उघड केला म्हणून हा खोटा गुन्हा दाखल केल्याचा आरोप शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला. त्यांच्या शिष्टमंडळाने थेट पोलीस उपअधीक्षकांची भेटही घेतली. या घटनेचे पडसाद राज्य पातळीवरही पडले. मुंबईतही शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी खोटा गुन्हा दाखल झाल्याचा मुद्दा उचलून धरला. नगर शहरात नेमकं काय झालं, ही घटना नेमकी काय होती, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. नगर शहर हा खरं तर शिवसेनेचा बालेकिल्ला होता. एक काळ आवाज कुणाचा या एका आरोळीवर अख्खं नगर शहर थांबायचं. स्वर्गीय अनिल भैया राठोड यांनी तब्बल 25 वर्षे या शहरावर भगवा झेंडा फडकविला. अनिल भैयांची क्रेज काही औरच राहिली, परंतु 2014 सालापासून शहरातील शिवसेनेला ओहोटी लागली. शिवसेना भाजप युती तुटल्यानंतर व सगळेच पक्ष वेगवेगळे लढल्यानंतर 2014 साली राष्ट्रवादीचे युवा नेते संग्राम जगताप यांनी येथून अनपेक्षित विजय मिळवला. ते पहिल्यांदा आमदार झाले. शिवसेनेची भगवी लाट त्यानंतर ओसरायला लागली. कर्डिले, जगताप, कोतकर या नात्यागोत्याच्या राजकारणात अनिल भैया राठोड मागे पडले. अनिल भैया राठोड यांच्या निधनानंतर तर शिवसेना पोकळ झाली. सलग 3 टर्म राष्ट्रवादीच्या संग्राम जगताप यांनी येथून दैदिप्यमान विजय मिळवला. गेल्या 2-2.5 वर्षापूर्वी शिवसेनेच्या पांगळ्या झाल्यानंतर उद्धव ठाकरे गटाच्या शिवसेनेची चांगलीच वाताहत झाली. बोटावर मोजण्या इतकेच कार्यकर्ते नगर शहरात शिल्लक राहिले. शिवसेनेतील अनेक दिग्गजांनी ठाकरे गटाला जय महाराष्ट्र करत शिंदे गट किंवा भाजपमध्ये प्रवेश केला. शिवसैनिकांनी सत्तेच्या गाडीत बसणे पसंत केल्यावर शिवसेना ठाकरे गट चांगलाच खिळखिळा झाला. यात शिवसेना ठाकरे गटात काही दिवसांपूर्वी युवा नेते किरण काळे यांनी प्रवेश केला. किरण काळे हे खरं तर काँग्रेसच्या मुशीत तयार झालेले कार्यकर्ते आहेत. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचे निकटवर्तीय म्हणून त्यांची ओळख होती. परंतु शिवसेनेतील गळती लक्षात घेता त्यांनी ठाकरे गटात प्रवेश करत थेट शहराध्यक्षपद मिळवलं. एक आक्रमक नेता म्हणून त्यांची ओळख आहे. याच किरण काळे यांनी गेल्या आठवड्यात मनपाला 300 कोटींचा घोटाळा झाल्याचा आरोप केला. त्याचे पुरावे थेट शिवसेना प्रवक्ते खासदार संजय राऊत यांनी दिले. खासदार संजय राऊत यांनीही पत्रकार परिषद घेत आमदार संग्राम जगताप यांच्यावर गंभीर आरोप केले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना याबाबत पत्रही पाठवले. ही चर्चा थांबते न थांबते तोच याच किरण काळे यांच्यावर नगरमध्ये एक गंभीर गुन्हा दाखल झाला. एका 21 वर्षीय विवाहितेने दिलेल्या तक्रारीनुसार किरण काळे यांच्यावर कोतवाली पोलिसात गुन्हा दाखल झाला. 2023 ते एप्रिल 2024 या काळातील ही घटना होती. पतीपासून त्रास होत असल्याने मदतीच्या आमिषाने काळे यांनी आपल्यावर अत्याचार केल्याचे या महिलेने फिर्यादीत म्हटले आहे. फिर्याद दाखल झाल्यानंतर पोलिसांनी तत्काळ काळे यांना अटक केली. न्यायालयाने काळे यांना 25 जुलैपर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला.
या घटनेनंतर नगरचे राजकारण एकदम बदलले. एका पक्षाच्या पदाधिकाऱ्यावर गुन्हा दाखल झाल्यानंतर एकच खळबळ उडाली. त्यापेक्षा जास्त खळबळ शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या आरोपानंतर उडाली. शिवसेनेचे विक्रम राठोड, गिरीश जाधव, स्नेहल काळे, वर्षा जगताप, उषा वाखारे, मनीषा काळे, अंबादास शिंदे, मुन्ना भिंगारदिवे आदींनी पोलीस उपाधीक्षकांना निवेदन दिले. मनपातील रस्ते घोटाळ्याची चौकशी करावी म्हणून काळे यांनी गेल्या आठवड्यात आवाज उठवला होता. त्यामुळेच त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय असा आरोप या नेत्यांनी केला. या घटनेची सखोल चौकशी करावी अशी मागणीही या पदाधिकाऱ्यांनी केली. दुसरीकडे खासदार संजय राऊत यांनीही मुंबईत आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांची बाजू लावून धरली. आमदार संग्राम जगताप यांच्या सांगण्यावरून हा खोटा गुन्हा दाखल झाला. विरोधी पक्षांना आंदोलन करण्याचा अधिकारही सरकारने ठेवला नाही असं म्हणत त्यांनी सत्ताधाऱ्यांवर निशाणा साधला. सत्ताधारी व विरोधक यांच्या आरोप प्रत्यारोपाने महाराष्ट्र तापलाय. दुसरीकडे नगरमध्येही सत्ताधारी व विरोधक किरण काळे प्रकरणावरून चांगलेच आक्रमक झालेले पाहायला मिळाले. मनपातील 300 कोटींच्या घोटाळ्याचा आरोप, ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्याला अटक, विरोधकांचे आंदोलन या सगळ्याच घटनाक्रमावरून नगरचे राजकारण चांगलेच पेटले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था व मनपा निवडणुकीपूर्वी आरोप प्रत्यारोपांच्या या फैरी अजून तीव्र होणार आहेत. या प्रकरणानंतर गलित गात्र ठाकरे गट कोंडीत सापडल्याचे तर सत्ताधारी राष्ट्रवादीचा गट आक्रमक झाल्याचे दिसले. आमदार संग्राम जगताप यांच्या समर्थनार्थ अजित पवार गट आता काय उत्तर देतोय हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला किंवा या विषयावर तुम्हाला काय वाटते हे आम्हाला नक्की कमेंट करा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.